उद्या निफ्टीची वीकली एक्सपायरी आहे, तर उद्याच्या वीकली एक्सपायरीमध्ये निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज परत एकदा निफ्टीमध्ये आपल्याला दोनशे पॉईंटची बुलिश मोमेंटम बघायला मिळालेली आहे. पंचवीस हजार शंभरचा निफ्टीने आज हाय लावला आणि पंचवीस हजार पंच्याहत्तर वरती निफ्टीने आज क्लोजिंग दिली आहे. तर आज निफ्टीमध्ये पॉझिटिव्ह ओपनिंग आपल्याला बघायला मिळाली. तर पॉझिटिव्ह ओपनिंगचा आपण ट्रेड प्लॅन डिस्कस केला होता. जर निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग किंवा थोडीशी पॉझिटिव्ह ओपनिंग होऊन जर निफ्टी खाली चोवीस हजार आठशे ऐंशी ते चोवीस हजार नऊशे या लेवलवरती आपल्याला सपोर्ट घेताना दिसेल तर आपल्याला इकडे कॉलचा ट्रेड घ्यायचा होतं असं आपलं डिस्कशन होतं. पंचवीस हजार पन्नास पर्यंतचे आपण टार्गेट डिस्कस केले होते. ज्यावेळेस निफ्टी चोवीस हजार नऊशे या लेवलवरती ट्रेड करत होती त्यावेळेस मी तुम्हाला टेलिग्रामवरती सांगितलं होतं की चोवीस हजार नऊशे चाळीसच्या वरती ज्यावेळेस निफ्टी जाईल त्यावेळेस आपण तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन केलं करू शकतो. म्हणजे हा जो पहिला जो रेड कॅनल आहे या रेड कॅनलच्या वरती मार्केट जाईल तर आपल्याला एक अपसाईडची मुवमेंट बघायला मिळेल. तर डेफिनेटली तुम्हाला आजच्या दिवशी पण फायदा झाला असेल. तर आज तुम्ही निफ्टीमध्ये कॉल साईडला ट्रेड घेऊन किती प्रॉफिट बनवलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आज देखील निफ्टीमध्ये आपल्याला बुलिश क्लोजिंग बघायला मिळालेले आहे. गेले तीन दिवस सलग निफ्टीमध्ये आपल्याला बुलिश क्लोजिंग बघायला मिळत आहे. तर उद्याची ओपनिंग जर तुम्ही म्हणाल तर उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्हच बघायला मिळू शकते. ग्लोबल मार्केट जर स्टेबल झालं, ग्लोबल मार्केटमध्ये जर गडबड जर झाली तरच आपलं मार्केट निगेटिव्ह ओपनिंग देईल. अदरवाईज उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्हच बघायला मिळू शकते. तर उद्या वीकली एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला स्टेबल आणि थोडंसं काळजीपूर्वक ट्रेड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण गेले तीन दिवस तुम्ही जर मार्केटची क्लोजिंग जर बघितली तर गेले तीन तीन दिवस आपल्याला स्ट्रॉंग ग्रीन कॅनलची क्लोजिंग आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे उद्या आपल्याला दोन्ही साईडच्या ट्रेडसाठी आपल्याला रेडी राहायचं आहे. कारण चोवीस पंचवीस हजार शंभरचा जो लेवल आहे हा लेवल पण खूप महत्वाचा असणार आहे. जर निफ्टी फ्लॅट ओपन होऊन चोवीस हजार शंभर या लेवलच्या जर खाली होल्ड करेल तर चान्सेस असतात की इथून आपल्याला निफ्टीमध्ये एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. म्हणजे काय होतं, मार्केट ज्यावेळेस वरती जातं तर मार्केट एका रेषेमध्ये कधी वरती जात नाही. मार्केटला वरती जायचं असेल तर मार्केट डेफिनेटली वरती गेल्यावरती एक करेक्शन देतं, त्याच्यानंतर पुन्हा वरती जातं. तर अशा प्रकारची जर मोमेंटम अपेक्षित असेल तर उद्याच्या एक्सपायरीमध्ये आपल्याला मॉर्निंगमध्ये एक फॉल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला रेडी राहायला हवं. तर उद्याचे दोन तीन लेवल्स आपण इकडे शो करूया आणि उद्याचं प्लॅनिंग आपण डिस्कस करूया. तर उद्यासाठी डाऊन साईडला चोवीस हजार नऊशे ऐंशी ते चो पंचवीस हजारचा जो लेवल आहे हा लेवल खूप महत्वाचा असेल. जर निफ्टी फ्लॅट ओपन झाली, फ्लॅट म्हणजे काय, पंचवीस हजार पंच्याहत्तर ते पंचवीस पन्नास या लेवलच्या आसपास जर निफ्टी ओपन झाली तर बघायचं निफ्टी सरळ वरती जाते की खाली येते. सरळ जर निफ्टीने वरती मुवमेंट करणं स्टार्ट केलं आणि वरच्या साईडला जर पंचवीस हजार शंभर या लेवलच्या वरती जर निफ्टी प्रॉपरली पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज करेल तर पंचवीस हजार शंभरच्या वरती आपण डेफिनेटली एक कॉलचा रेट प्लॅन करणार आहे. इथून आपल्याला पुन्हा एकदा पंचवीस हजार दोनशे पन्नास पर्यंतचे अपसाईडले टार्गेट्स बघायला मिळतील. तर एक्सपायरी असल्यामुळे आपण उद्या काय करू, ॲट the मनी आणि इन the मनीचे जे ऑप्शन्स असतील त्याच्यामध्ये आपण ट्रेड प्लॅन करू. ओटीएमचे ऑप्शन आपल्याला अवॉइड करायचे आहेत, कारण ओटीएमच्या ऑप्शनमध्ये जर मोमेंटम आली नाही तर ओटीएमच्या ऑप्शनमध्ये आपल्याला लॉस बघायला मिळू शकतो आणि एकदा का आपण लॉस बघितला तर त्या ट्रेडमध्ये आपला पेशन्स राहत नाही. त्याच्यामुळे बेटर आहे की ॲट the मनी आणि इन the मनीचे जे ऑप्शन्स असतील त्याच्यामध्ये ट्रेड प्लॅन करा. ओके, उद्या जर फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी खाली जाईल तर खाली म्हणजे काय, तर खाली जर आली तर आपल्याला बघायचं आहे चोवीस हजार नऊशे ऐंशी. ओके, चोवीस हजार नऊशे ऐंशी या लेवलच्या आसपासून जर निफ्टीने सपोर्ट जर घेतला, ओके, सपोर्ट जर घेऊन निफ्टी पुन्हा एकदा वरती येईल आणि वरच्या साईडला चोवीस पंच पंचवीस हजार सॉरी हा बरोबर आहे पंचवीस हजार शंभर हा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स अपसाईडला ब्रेकआउट जर करेल तर नक्कीच आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. इथे देखील आपला कॉलचा ट्रेड बनू शकतो. पण काय होईल, जर निफ्टीने अशा प्रकारचं प्राइस दाखवलं म्हणजे निफ्टी काय करेल, इथे सपोर्ट घेत घेते असं दाखवेल आणि थोडीशी वरती जाईल, सर्व लोकांना इकडे कॉलमध्ये बसवेल आणि काय करेल फिफ्टी पर्सेंटच्या एरियामधून मार्केटमध्ये आपल्याला जर फॉल बघायला मिळाला तर आपला इकडे स्टॉप लॉस हिट होऊ शकतो. त्याच्यामुळं सेफर साईड निफ्टी खाली जर आली, ओके, खाली येऊन चोवीस हजार नऊशे ऐंशी इथून जर निफ्टीने सपोर्ट घेतला, सपोर्ट घेऊन जो ओपनिंग प्राइस असेल किंवा पंचवीस हजार शंभरचा जो लेवल असेल त्याच्यावरती मार्केट जर गेलं तर डेफिनेटली आपण इकडे कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. तर इकडे आपल्याला बघायचं ज्यावेळेस निफ्टी चोवीस हजार नऊशे ऐंशी इथून जर सपोर्ट घेऊन वरती जाईल तर हे जर प्राइस असेल या प्राइसनुसार आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. जर मार्केटला खाली जायचं असेल तर डेफिनेटली हा जो स्विंग बनेल चोवीस हजार नऊशे ऐंशीच्या आसपासचा तो स्विंग ब्रेकडाऊन करणं निफ्टीला गरजेचं आहे. त्यावेळेस आपल्याला डाऊन साईडला मोमेंटम बघायला मिळू शकतो. ओके, तर मी तुम्हाला कॉल साईडचा सेटअप डिस्कस केला, तर घाई करू नका, पेशन्सली वेट करा, लेवलचा ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन होऊ द्या, त्याच्यानंतर ट्रेड जर तुम्ही प्लॅन केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने सरळ डाऊन साईडला चोवीस हजार नऊशे ऐंशी, ओके, चोवीस हजार नऊशे ऐंशी या लेवलचा जर ब्रेकडाऊन केला, ब्रेकडाऊन करून जर प्रॉपरली निफ्टीने ब्रेकडाऊन करून रिटेस्ट करून डाऊन साईडला जर जाईल तर आपण नक्कीच तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते चोवीस हजार आठशे ऐंशी ते चोवीस हजार आठशे पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. तर खालच्या साईडला चोवीस हजार आठशे पन्नासच्या आसपास आपल्याला एक झोन बघायला मिळतोय. हा एक इकडे झोन बघायला मिळतोय. त्याच्यामुळे चोवीस हजार आठशे ऐंशीच्या आसपास आपण शंभर पॉईंटची जरी आपल्याला मुवमेंट जर मिळाली, एक्सपायरी दिवशी जर तुम्ही शंभर पॉईंटची मुवमेंट जर इंडेक्समध्ये कॅप्चर कराल तर तुमचा जो ऑप्शन असेल तो तुम्हाला डेफिनेटली शंभर पॉईंट देऊ शकतो. त्याच्यामुळे ॲट the मनीचा जो ऑप्शन असेल तो पन्नास साठ रुपयाला आपल्याला बघायला मिळेल. जर शंभर पॉईंटची मुवमेंट झाली तर डेफिनेटली हा जो पन्नास पॉईंटचा जो ऑप्शन आहे तो एकशे वीस एकशे चाळीसच्या आसपास आपल्याला नक्कीच बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे थोडंसं प्रॉपरली ट्रेड प्लॅन करा आणि जास्त क्वांटिटी घेण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही एक जरी लॉट घेतला तरी एका लॉटवरती तुम्हाला आरामात चांगला प्रॉफिट मिळू शकतो. एक ट्रेड घेण्याचा फायदा काय असतो तर एक ट्रेडमध्ये तुम्ही आरामात होल्ड करू शकता, कारण तिकडे आपल्याला पन्नास रुपयाचा जर ऑप्शन असेल आणि पन्नास रुपयाच्या ऑप्शनमध्ये आपण जर एक लॉट जर घेतला तर आपली इन्व्हेस्टमेंट जी असेल ती आपली मॅक्स टू मॅक्स चार ते पाच हजारच्या आसपासची आपल्याला इन्व्हेस्टमेंट असेल. त्याच्यामुळे तो ट्रेड आपण आरामात होल्ड करू शकतो. बाय चान्स जर मार्केटमध्ये आपल्याला आपल्या अगेन्स्ट जरी मुवमेंट झाली तरी आपण तिकडे एक सेकंड जो सेकंड आपला जो लॉट आहे तो आपण तिकडे ऍड करू शकतो आणि ॲव्हरेज करू शकतो. जर तुम्हाला जर शुअर असेल तर मार्केट तुमच्या डायरेक्शनला जायला असं तुम्हाला जर शुअर असेल तर तुम्ही डेफिनेटली ऍड ऑन करू शकता. पण तुम्हाला जास्त ऍड ऑन करायची नाही. मार्केट खाली जाते आणि तुमची तुम्ही काय करताय, कॉलचे रेट ऍड करत जाताय, तर असं करायचं नाही. तुम्हाला तुम्ही जर शुअर असाल की मार्केटमध्ये मोमेंटम येईल, मार्केटमध्ये अपसाईडला मार्केट जाण्याचे चान्सेस असतील, त्या कंडिशनमध्ये तुम्ही तिकडे ऍड ऑन करू शकता, ॲव्हरेज करू शकता. पण तुम्हाला एक किंवा दोन क्वांटिटीज ॲव्हरेज करायची आहे, जास्त क्वांटिटी तुम्हाला ॲव्हरेज करायची नाही, ही गोष्ट लक्षात असू द्या. ओके, तर हा आपला फ्लॅट ओपनिंगचा आपण ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीमध्ये पुन्हा एकदा गॅप अप ओपनिंग जर झाली तर आपल्याला बघायचं गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टीची मुवमेंट कशी होते. जर गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टीने जर पहिलेच कॅन्डल जर बुलिश बनवले, ओके, पहिली कॅन्डल जर पाच मिनिटाची जर बुलिश बनली तर नक्कीच त्या बुलिश कॅन्डलचा हायचा ब्रेकआउट होईल, तर आपण तिकडे सरळ कॉलचा रेट प्लॅन करू शकतो. कॉलसाठी टार्गेट आपले सेम असतील पंचवीस हजार दोनशे पन्नास ते पंचवीस हजार तीनशे पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. पण जर गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टीने जर डाऊन साईडला जर आपल्याला एक डिप दिली तर आपल्याला वेट करायचा आहे, त्या डिपचा वेट करायचा आहे. हा डिप जर आजच्या क्लोजिंग पर्यंत जर आला तर क्लोजिंग पॉईंटवरती आपल्याला बघायचं आहे की निफ्टीमध्ये कशा प्रकारचं प्राइस बनतंय. जर क्लोजिंग पॉईंट पर्यंत येऊन निफ्टीने आपल्याला जर बुलिश प्राइस दाखवलं, ज्या प्रकारे आज मार्केटमध्ये अशा प्रकारचं प्राइस इकडे बघायला मिळालं, बुलिश प्राइस बघायला मिळालं, त्या प्रकारचं प्राइस जर आपल्या इकडे जर बघायला मिळालं तर नक्कीच आपण पुन्हा एकदा कॉलचा शेअर प्लॅन करू शकतो. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये जोपर्यंत निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या वरती असेल तोपर्यंत थोडंसं आपण काय करू शकतो, बुलिश रेट आयडेंटिफाय करू शकतो. पण गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टीने क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन केलं, ओके, क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करून पंचवीस हजारच्या आसपासून जर लेवल सपोर्ट जर घेतला तर आपल्याला बघायचं आहे क्लोजिंग पॉईंट जो आहे त्या क्लोजिंग पॉईंटच्या वरती मार्केट जाणं गरजेचं आहे. कारण काय होईल, गॅप अप ओपनिंग नंतर मार्केट क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करेल, इथून पंचवीस हजार वरून सपोर्ट घेते असं दाखवेल, इकडे खूप साऱ्या लोकांना कॉलमध्ये बसवेल आणि काय करेल, जो क्लोजिंग पॉईंट आहे हा क्लोजिंग पॉईंटवर मार्केट रेजिस्टन्स खाऊन डाऊन साईडला फॉल करेल आणि इकडे काय करेल, ज्यांनी पण इकडे कॉलचे रेट घेतले असतील त्यांचे स्टॉप लॉस इकडे हंट करेल. त्याच्यामुळे वेट करा.
गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टीने क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन केलं तर आपल्याला तिकडे प्राइस ॲक्शन बघावं लागेल. मार्केटचं प्राइस ॲक्शन आपण बघून तिकडे ट्रेड प्लॅन करू शकतो. पण जर तुम्हाला पुढचा ट्रेड आयडेंटिफाय करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, गॅप अप ओपनिंग नंतर क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन केलं, जर पंचवीस हजारावरून सपोर्ट घेतला आणि पुन्हा एकदा क्लोजिंग पॉईंट या लेवलवरनं लेवलवरनं जर रेजिस्टन्स खाऊन पंचवीस हजारची लेवल जर ब्रेकडाऊन केली, म्हणजे हा जो स्विंग बनेल या स्विंगचा लोअर एंड जर ब्रेकडाऊन केला तर तुम्ही इकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकता. इथून जे टार्गेट्स आपल्याला मिळतील ते चोवीस हजार नऊशे ते चोवीस हजार आठशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. हा आपला गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीमध्ये शंभर पॉईंट प्लसची जर गॅप अप ओपनिंग झाली, शंभर पॉईंट प्लसची गॅप अप ओपनिंग जर निफ्टीमध्ये आपल्याला उद्या बघायला मिळाली तर मी वेट करेन. पहिली पाच मिनिटाची कॅन्डल जी असेल, पहिली पाच मिनिटाची कॅन्डल जर रेड बनली, ओके, रेड जर बनली तर मी काय करेन, रेड कॅन्डल जर बनली तर वेट करेन. रेड कॅन्डलचा लोअर एंड जर ब्रेकडाऊन झाला तर मी रेड कॅन्डलच्या हायवरती स्टॉपलॉस लावेन आणि रेड कॅन्डलच्या लोअर एंडवरती मी पुटमध्ये एंट्री बनवेन. टार्गेट्स जे मिळतील ते आजच्या क्लोजिंग पर्यंतचे टार्गेट्स मिळतील. कारण काय, ज्यांनी पण होल्ड केला असेल, इकडे कुठे होल्ड करून मार्केटमध्ये इकडे बाईंग करून इकडे बाईंग करून जर होल्ड केला असेल आणि शंभर पॉईंट प्लसची जर गॅप ओपनिंग झाली तर डेफिनेटली त्यांना तिकडे प्रॉफिट, त्यांच्या पीएनएल मध्ये प्रॉफिट दिसेल. ते नक्कीच काय करतील, तिकडे प्रॉफिट बुकिंग करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांनी जर प्रॉफिट बुकिंग करायला स्टार्ट केलं तर मार्केटमध्ये आपल्याला डाऊन साईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे सिम्पल लॉजिक आपण तिकडे यूज करू शकतो. ओके, उद्या जर निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये आपल्याला चोवीस हजार नऊशे ऐंशी हा लेवल मार्क करून ठेवायचा आहे. जोपर्यंत निफ्टी चोवीस हजार नऊशे ऐंशी या लेवलच्या वरती असेल तोपर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह मुवमेंट अपेक्षित असेल. ओके, पण जर गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टीने चोवीस हजार नऊशे ऐंशी या लेवलचा ब्रेकडाऊन जर केला तर डेफिनेटली चोवीस हजार नऊशे ऐंशीच्या खाली आपण निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले असतील चोवीस हजार आठशे ऐंशी ते चोवीस हजार आठशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. त्याच्यामुळे गॅप डाऊन ओपनिंग कुठे होते बघणं गरजेचं आहे. जर क्लोजिंग पॉईंट आणि पंचवीस हजार या लेवलच्या आसपास जर ओपनिंग झाली तर बघायचं मार्केटची मुवमेंट कशी होते, त्यानुसार तुम्ही तिकडे ट्रेड प्लॅन करू शकता. <coughs> पण जर ओपनिंगच चोवीस हजार नऊशे ऐंशी, ओके, चोवीस हजार नऊशे ऐंशी या लेवलच्या खाली हा जो सपोर्ट आहे या सपोर्टच्या खाली जर ओपनिंग झाली तर हा सपोर्ट डेफिनेटली रेजिस्टन्सचं काम करेल. त्याच्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला इथून फॉल बघायला मिळू शकतो. तर चोवीस हजार नऊशे ऐंशीच्या खाली जर निफ्टीची ओपनिंग झाली आणि मार्केट जर खाली जाण्यास स्टार्ट केलं किंवा पंचवीस हजार इथून जर निफ्टीमध्ये रेजिस्टन्स खाताना दिसेल तर नक्कीच आपण इकडे निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले चोवीस हजार आठशे ऐंशी ते चोवीस हजार आठशे पन्नास पर्यंतचे बघायला मिळू शकतात. तर हा आपला ओव्हरऑल निफ्टीचा उद्याचा एक्सपायरीचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगली कमेंट करून हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया.